आई, टेस्ट करा पिझ्झा आणि मला सांगा कसं झालंय. गरम आहे हा. कसं झालंय पिझ्झा?
एकदम छान.
रात्रीचे वाजले 2:15. रात्रीच्या 2:15ला आम्ही आता पिझ्झा बनवायला घेतलाय. मी टोमॅटो कापलाय बघा, आणि शिमला मिर्च आणि असा कांदा.
Onion, garlic.
आणि आमच्या पिझ्झामध्ये लसूणही असतेच, त्यामुळे आम्ही लसूण पण टाकतो. आणि ही आहे बुक्कड, ही खाणार आहे पिझ्झा. मस्त सॉस टाकलाय इथं, थोडासा टोमॅटो सॉस. टोमॅटो सॉस टाकायचा कारण की जरा कसं टेस्ट येते हो. आता मी पसरवतो असा मस्त.
Wow, nice.
तर टॉपिंग्स बघा मी कसे ठेवतोय. मला टॉपिंग्स कमी आवडतात, मला मी टाकतोय. ठीक आहे, आपण शिमला मिर्च टाकतोय. शिमला मिर्च टाकली मी. लसूण आहे ना, असं तुकडे तुकडे करून टाक. मस्त एवढं भारी लागतं ना, करून बघा तुम्ही. नीलम, पिझ्झा कसा दिसतो?
Wow, nice.
तुला आत्ताच खावंसं वाटतंय का? नाहीतरी तू भुक्कडच आहेस ग. तुला 2:15ला पिझ्झा.
तुम्ही बुक्कड केलंय मला. म्हटलं तर मंडे पासून डायटिंग करायचे, 2 दिवस खाऊन घ्या.
मग आपला मंडे कधी आहे कळ.
2 दिवसांनी येणार मंडे. ताट.
चीज शिवाय पिझ्झा. एका पिझ्झाला मी 2 क्यूब्स वापरतोय.
हे काय टाकताय?
हे पिझ्झा सीझनिंग आहे, ह्याच्यामध्ये सगळं मिक्स असतं बघ. दुसरं ऑरिगॅनो हे ते सेपरेट घ्यायची गरज नाही. त्यावरती का टाकायचं, ह्याच्यामध्ये फ्लेवर्स आले पाहिजेत. फ्लेवर्स ह्याला पण लागले पाहिजेत, म्हणून इथं आत्ताच टाकायचं.
वर सिंदूर.
एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानो नीलम बाबू.
तुम क्या जानो. <laughs> I am your Babu.
आपण आता हा असं मीठ टाकायचं बघा, टाकलेलं आहे. आता मी हे आपलं चीज काढलेलं आहे. आता बघ कसं पसरते मस्तपैकी.
हो, चीज माझं फेवरेट आहे पिझ्झामध्ये.
हो, चीज शिवाय पिझ्झाच नाही ग, म्हणूनच महत्वाचं काय आहे, चीज.
तुम्ही मला पिझ्झा खाऊन खाऊन जाड केलं.
अगो अगो अगो, पिझ्झा खायचा आहे तुला आणि मी जाड केले.
मग मला आवडत नव्हता पिझ्झा, कशाला एवढा छान बनवला, मला खायला घातला, तर मला त्याची क्रेविंग होती कधी पण.
अगं दोस्तांनो, वाव म्हणते म्हणजे पिझ्झा चांगला बनतो, म्हणून तुम्हाला सांगतोय, तुम्ही पण असा पिझ्झा घरी बनवा. नक्की सांगा कसा वाटला तुम्हाला आमचा पिझ्झा.
कमेंट करून सांगा.
लिहून द्यायचं नाही, चीज महाग आहे. एक क्यूब कितीला आहे काय माहिती. चीज शिवाय चीज टेस्ट नाही. चीज चेस्ट ओके ठीक आहे. सीझनिंग टाकतोय बघा, ह्याच्यावरती पण टाकायचं कारण की ह्याच्यानेच टेस्ट येणार आहे आपल्या पिझ्झाला, लक्षात ठेवा. पिझ्झा सीझनिंगचा बघा भरणी भेटते, जाती महिनाभर जाती. मॉझरेला चीज टाकतो हे दोस्तांनो, हे आहे आपलं मॉझरेला चीज. असं टाकायचं आहे मॉझरेला चीज, लय महत्वाचं आहे.
हे थोडं कमी टाकायचं.
हे कमी टाकायचं, काय लोकांना जास्त, तुला जास्त पाहिजे जास्त टाक. हे मॉझरेला चीज न काय आहे, आपल्याला आपला जो पिझ्झा आहे ना, काय म्हणतात ते, स्ट्रेच होतो, स्ट्रेच होतो, चीजी होतो, चीजी चीजी. हिला क्रेडिट घ्यायचं होतं, त्यामुळं शेवटची स्टेप हिने केलेली आहे. ओके बघा बघा, बजेट वाढले. आपण आता आणलेलं आहे काय, एअर फ्रायर. ओके, आपण एअर फ्रायर मध्ये बनवणार आहे पिझ्झा.
एअर फ्रायर.
180 वरती करायचं, इथे एक सेटिंग आहे त्याच्यामध्ये 8 मिनिटावर करायचं. ओके, 8 मिनिटं असं हीट होऊन द्यायचं आणि मग आपला पिझ्झा पण ठेवायचा आहे. ओके,
हे काय राहिलं?
हे तंदुरी मेयो, तंदुरी मेयो टाकलं ना तर तुझ्या पिझ्झाला आहे ना एक मस्त अशी टेस्ट येते. ओके, इच्छेवर आहे, तुला टाकायचंय टाक, याला नाही टाकायचं नाही. आपला जो एअर फ्रायर आहे तो गरम होतोय, चांगला दिसतोय का?
वाव, I can't wait.
तर दोस्तांनो, आपला पिझ्झा बघा तयार आता एअर फ्रायर मध्ये जायला. आता हा तू खा, तू थांबूच नको. पिझ्झा खायचा आहे ना आपल्याला. पोट कसं, पोट आधीच भरून घे. पण हा पिझ्झा ठेवायचा आहे. तो एअर फ्रायर प्रीहीट झालेला आहे बघा, असा प्रीहीट झालेला आहे. पिझ्झा ठेवा, मस्त गेला ना. ही हंडी आपली अशी लावून टाकायची एअर फ्रायर. ठीक आहे, 8 मिनिटं आपल्या पिझ्झाला मस्तपैकी हीट होऊन देऊया. आपला पिझ्झा रेडी झालाय. आता आपण बघायचा खोलून.
Oh my God.
कसे आहे? मस्त आहे ना?
मस्त.
ओके ओके, आता आपण ह्याला काढणार आहे आणि मस्तपैकी खाणार आहे. ह्यातलं काढताना आहे ना लय मोठा टास्क आहे, नीट काढायचं बरं का. पिझ्झा तुटला म्हणून बटर टाकलेलं आहे, मस्त टोस्ट होत आहे. हा पिझ्झा आपला खालून बघूया आपण कसा क्रस्ट झालाय बरं. दाखव, असा क्रस्ट झाला पाहिजे, टेस्टी लागतो. मस्त आहे का नाही पिझ्झा?
हो, छान.
पिझ्झा आपण आहे ना आता प्लेटमध्ये काढून घेऊया बघा, प्लेटमध्ये काढून. ओके, असं थंड होऊन द्यायचा, मग आपण त्याला कट करूया. आपल्याला पिझ्झा कट करायचा आहे, आपल्याकडे पिझ्झा कटर नाही, पण मी तुम्हाला आयडिया दाखवतो कसं कट करायचं. हे उलात नाही ना कट करायचा. आता आपला क्रस्ट पिझ्झा आहे. आवाज बघा, बघा कसं मस्त झालाय. आपला पिझ्झा आपण कट केलाय बघा असं मस्त पैकी. हे बघा चीज बघा. आमचा पहिला पिझ्झा खाणारा माणूस आहे आमच्या सासूबाई. त्यांना आई पिझ्झा कसा झालाय सांगायचा तुम्हाला. घ्या आता, चला एक गरम आहे.
सांडलं तरी उलट.
हा, कसं झालंय पिझ्झा?
एकदम छान.
खरं का? बर.